कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माता मुकुटी झळाळी, तारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. रामकृष्ण हरी माऊली. आपल्याला माहीत आहे की पवित्र असा श्रावण महिना चालू आहे आणि या श्रावण महिन्याच्या संदर्भानं शास्त्रानं ज्या काही माहिती सांगितली, शास्त्रानं काही जी विधी सांगितल्या, त्या अनेक विधीची चर्चा, त्या विधीची माहिती आपण गेल्या अनेक व्हिडिओपासून बघित आलो. जवळजवळ चार व्हिडिओ आपण त्याच्यावरती बनवलेले आहेत. हा संपूर्ण महिना भगवान शंकराला समर्पित असतो. जवळजवळ भारतामध्ये असणारी बारा ज्योतिर्लिंग जे भगवान शंकराचे जागृत स्थान मानले जातात, ते संपूर्ण जागृत स्थान भक्ताच्या भक्तीनं परिपूर्ण भरलेले असतात आणि असा हा पवित्र श्रावण महिना चालू आहे. आता या श्रावण महिन्यातील जवळजवळ तीन पवित्र सोमवार होऊन गेले आणि आता श्रावण महिना जवळजवळ संपत आलेला आहे. आता या श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकराची भक्ती जास्तीत जास्त केली जाते. भगवान शंकराला जल अभिषेक केला जातो. भगवान शंकराच्या पिंडीवरती कावडीतून पाणी त्या ठिकाणी अर्पण केलं जातं. गावोगावातून अनेक तरुण मंडळी असतील, अनेक मंडळी असतील, ते कावडीमध्ये पाणी भरतात आणि भगवान शंकराच्या पिंडीवरती त्या ठिकाणी अर्पण करत असतात. आता ही कावड सगळ्यात आधी कोणी चालू केली, त्या कावडीची काय परंपरा आहे? भगवान शंकराला पहिली कावड अर्पण करणारा पहिला कावडिया नेमका कोण होता, त्या कावडीची धार्मिक कथा ग्रंथामध्ये काय सांगितली आहे, भगवान शंकराला ती कावड ते जल अर्पण केल्याच्या नंतर त्याचा काय फायदा होतो, धर्मशास्त्रानं त्याचा काय विधी सांगितला, त्याचं चिंतन या व्हिडिओतून आपण करणार आहोत. त्याचबरोबर भगवान शंकराला जे सर्वात जास्त आवडणार आहे रुद्राक्ष, त्या रुद्राक्षाची उत्पत्ती कधी झाली आणि ते रुद्राक्ष किती प्रकारचं राहतं, कोणत्या माणसाने किती मुखी रुद्राक्ष घातलं पाहिजे, त्या रुद्राक्षाचे प्रकार या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे सर्वांना विनंती की सर्वांनी हा व्हिडिओ परिपूर्ण पहा. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्की या व्हिडिओला लाईक करा. तुम्ही केलेल्या लाईकमुळं हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आपण आतापर्यंत अनेक संतांची चरित्र, अनेक भक्तांची माहिती आणि आपला पवित्र असणारा हिंदू धर्म, त्या हिंदू धर्माची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यामुळे अनेक व्हिडिओ आपण या चॅनलवरती टाकलेले सुद्धा आहेत. त्यामुळे नक्की व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तो व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. तर चला आपण या व्हिडिओला प्रारंभ त्या ठिकाणी करू. आपण पहिला प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला की भगवान शंकराला कावड कधीपासून त्या ठिकाणी ही सुरुवात झाली, कधीपासून कावडीचा प्रारंभ झाला आणि पहिली कावड भगवान शंकराला कोणी अर्पण केली? आपण पाहतोय की गावागावातून अनेक लोक भगवान शंकराला कावड घेऊन आता जाताना आपल्याला दिसतात. रस्त्यानं कितीतरी भगवान शंकराचे भक्त आपल्याला भगवान शंकराला कावड घेताना आता दिसतायत. तर ही कावड यात्रा कोणी सुरू केली हा पहिला प्रश्न आहे. मी अगोदरच सांगितलं की ज्यावेळेस समुद्र मंथन झालेलं आहे, समुद्र मंथन झाल्याच्या नंतर त्या समुद्र मंथनातून विष बाहेर पडलं आणि ते विष भगवान शंकराने ग्रहण केलं. भगवान शंकराने विष ग्रहण केल्याच्या नंतर त्या विषामुळं भगवान शंकराच्या कंठाचा दाह होऊ लागला, भगवान शंकराला त्रास होऊ लागला. आणि भगवान शंकराला त्रास झाल्याच्या नंतर भगवान शंकराचा त्या काळी अत्यंत कठोर निष्ठावान भक्त होता आणि त्या भक्ताचं नाव आहे रावण, दशानन रावण. वास्तविक पाहिलं तर त्या रावणाच्या अंगामध्ये, त्या रावणाच्या जीवनामध्ये काही अवगुण आहेत पण काही गुण सुद्धा आहेत. आणि अनेक शास्त्रांनी त्याचे गुणही कथन केले, अवगुणही कथन केले. शास्त्र काहीही झाकत नाही, शास्त्र जे सत्य आहे ते त्या ठिकाणी समोर मांडत असतं. आता रावणा रावणाकडे काही अवगुण, काही दोष जरी असतील तर रावणाकडे काही गुणही होते, त्यामुळंच तो रावण एवढा मोठा त्या ठिकाणी ठरलेला आहे. तेहतीस कोटी देव त्यांना आपल्या बंदिवासात टाकले. त्याचं कारण त्याच्याकडे कोणती तरी दैदिप्यमान दैवी शक्ती त्याच्या मागं त्या ठिकाणी उभी होती आणि ती दैवी शक्ती कोण होती त्याचं चिंतन या व्हिडिओतून आपण करणार आहे. ज्यावेळेस भगवान शंकराने ते विष ग्रहण केलं आणि आपल्या कंठामध्ये त्या विषाचा दाह, त्या विषाची गरमी, त्या विषाचा त्रास भगवान शंकराला होऊ लागला आणि ही बातमी जेव्हा त्या रावणापर्यंत पोहोचली तेव्हा त्या रावणाला आपले आराध्य, ज्याला तो आपलं दैवत समज समजतो, त्या भगवान शंकराचा त्रास सहन झाला नाही. आणि मग त्या रावणाने असं म्हणतात की कावड यात्रा त्यानं सुरू केली. एका कावडीमध्ये पवित्र असं गंगा मातेचं जल, गंगा मातेचं पाणी त्या ठिकाणी भरलं आणि ते भगवान शंकराच्या मस्तकावरती टाकलं आणि ते पवित्र जल मस्तकावर पडल्याच्या नंतर भगवान शंकराच्या कंठामध्ये असलेला जो तो विषाचा दाह होता तो दाह त्या ठिकाणी कमी झाला. त्या दाहाची उष्णता जी होती ती त्या ठिकाणी कमी झाली आणि भगवान शंकराला थोडंसं बरं वाटलं. भगवान शंकराला त्या ठिकाणी दाह शांत व्हावा या उद्देशानं त्या रावणानं ती कावड यात्रा त्या ठिकाणी सुरू केली आणि तो पहिला कावडी आहे आणि त्यानं भगवान शंकराला त्या ठिकाणी जल अर्पण केलं होतं आणि तिथपासून ही कावड यात्रा त्या ठिकाणी आरंभल्या गेलेली आहे, प्रारंभ झालेली आहे. आजही आपण पाहतो की अनेक लोक भगवान शंकराला या महिन्यामध्ये कावड यात्रे त्या कावडीमध्ये पाणी भरून त्या ठिकाणी जल टाकतात, कारण याच महिन्यामध्ये भगवान शंकरांनी ते विष ग्रहण केलं होतं. त्यामुळे ती प्रथा, ती परंपरा, ती पद्धत आजही त्या ठिकाणी चालू आहे आणि आजही अनेक लोक भगवान शंकराला ते जल त्या ठिकाणी नेऊन अर्पण करतात. जसं भगवान शंकराला रावणाने जल अर्पण केलं आणि अनेक प्रकारच्या शक्त्या प्राप्त केल्या, त्या भगवान शंकर त्या त्याच्यावरती प्रसन्न झाले. तसे जगतपिता तो भगवान शंकर आपल्यावरतीही प्रसन्न व्हावा या उद्देशानं ही कावड यात्रा त्या ठिकाणी प्रारंभलेली आहे. रावणाने अनेक प्रकारची रचना भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी केलेल्या आहेत. शिवतांडव स्तोत्र जे आज अत्यंत भक्तीनं त्या ठिकाणी गायलं जातं, ते रावणाने रचलेलं शिवतांडव स्तोत्र त्या ठिकाणी हे. आजही ते शिवतांडव स्तोत्र अंतकरणापासून शुद्ध जर गायल्या गेलं तर भगवान शंकर प्रसन्न होतात असं शास्त्र त्या ठिकाणी वदते, शास्त्र त्या ठिकाणी सांगते. आणि आता तो पहिला कावडिया त्या ठिकाणी ठरलेला आहे रावण. त्या रावणाने ही कावड यात्रा त्या ठिकाणी चालू केलेली आहे. आता दुसरा प्रश्न आहे, भगवान शंकराला काही वस्तू ज्या आवडतात, काही गोष्टी ज्या आवडतात, त्याच्यात बेलपत्र असेल आणि दुसरी गोष्ट रुद्राक्ष असेल. आता बेलपत्राची माहिती, बेलपत्र कधीपासून त्या ठिकाणी चालू केलं भगवान शंकरांना, ते का आवडतं, त्याची उत्पत्ती कशी झाली, ते आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून पाहणारच आहे. पण त्याच्यासाठी आपण स्वतंत्र व्हिडिओ बनवू. आपल्याला आता सध्या बघायचंय की रुद्राक्षाची काय महत्त्व शास्त्रानं विधित त्या ठिकाणी कथन केलेलं आहे. रुद्राक्ष, रुद्राक्षाची उत्पत्ती कधी झाली, रुद्राक्ष भगवान शंकराला का आवडतं, त्याची कथा, त्याचं चिंतन आपण या व्हिडिओतून पाहणार आहे. लक्षात घ्या, रुद्राक्ष, त्या रुद्राक्षाची माहिती सांगत असताना माता पार्वती जेव्हा भगवंताला विचारते की देवा, हे रुद्राक्ष तुम्हाला एवढं का आवडतं आणि या रुद्राक्षाची उत्पत्ती कशी झाली, तेव्हा भगवान शंकर त्या माहेश्वरी असणाऱ्या त्या जगत मातेला, त्या आदिशक्तीला कथन करतात, ती कथित कथा सांगतात. शिवपुराणामध्ये फार विस्तारानं त्याचं चिंतन सांगितलेलं आहे. आणि शिवपुराणामध्ये कथन करत असताना भगवान शंकर त्या माता पार्वतीला सांगतात की हे महेश्वरी, या रुद्राक्षाची उत्पत्ती कधी झाली ते मी तुला सांगतो आता आई. जेव्हा मी हजार वर्ष तपश्चर्येमध्ये लीन होतो आणि हजार वर्ष तपश्चर्येमध्ये लीन असताना एक वेळेस अचानक मी आपलं तपश्चर्या सोडून दिली आणि आपले डोळे उघडले. डोळे उघडल्याच्या नंतर हजारो वर्षानंतर जेव्हा भगवान शंकर आपले नेत्र उघडतात, आपले डोळे उघडतात, तेव्हा असं म्हणतात की त्यांच्या नेत्रातून, त्यांच्या डोळ्यातून काही थेंब जमिनीवरती पडतात आणि त्या अश्रूच्या थेंबातून उत्पत्ती होते रुद्राक्षाची. आणि भगवान शंकराच्या अश्रूतून त्या रुद्राक्षाची उत्पत्ती सांगितलेली आहे. आता त्या रुद्राक्षाचे प्रकार शास्त्रानं कथन केलेले आहेत. प्रामुख्यानं रुद्राक्ष तीन प्रकाराचं सांगितलेलं आहे. म्हणजे हातामध्ये त्याला जर आपण घेतलं तर त्याच्या तीन प्रकार आपल्याला दिसतात. एक रुद्राक्ष आवळ्या एवढं राहतं पहा, दुसरं रुद्राक्ष शास्त्रानं सांगितलं की दुसरं रुद्राक्ष बोरा एवढं असतं आणि तिसरं रुद्राक्ष चण्या एवढं म्हणजे हरभऱ्या एवढं राहतं. असे तीन रुद्राक्षाचे प्रकार आहेत. आता यातलं कुठलंही रुद्राक्ष तुम्ही जरी धारण केलं तरी ते तेवढंच फलदायी. किंबहुना शास्त्र बोलते की रुद्राक्ष जेवढं लहान असेल तेवढं ते अधिक फलदायी राहतं. त्याच्यामुळं त्याच्यात लहान मोठा असा भेद होत नाही. जसं भगवान शंकर आणि भगवान विष्णू भेद होत नाही, दोन्ही देव एक समान मानले जातात. दोघे देव एके पाही तया ऐक्य तया दुजे ऐक्य नाही असं म्हटलेलं आहे. त्या दोन देवात जसा भेद केला जात नाही तसं हे तीन रुद्राक्ष आवळ्या एवढं असो किंवा बोरा एवढा असो किंवा मग ते हरभऱ्या एवढा असो, त्याच्यामध्ये भेद केला जात नाही. ते तिन्ही रुद्राक्ष तेवढेच फलदायी मानले जातात. किंबहुना शास्त्र याच्या पुढे बोलतं की रुद्राक्ष जेवढं छोटं असेल, जेवढं लहान असेल तेवढं ते जास्त फल देणारं असतं. आता या रुद्राक्षाचे तीन प्रकार आपण बघितले. आता हे रुद्राक्ष किती मुखी राहतं लक्षात घ्या. रुद्राक्ष हे एक मुखी तर राहतं, पण एक मुखी पासून चौदा मुखी रुद्राक्ष त्या ठिकाणी शास्त्रानं कथन केलेलं आहे. आता कोणतं मुखी रुद्राक्ष कोण धारण केलं पाहिजे त्याचंही चिंतन त्या ठिकाणी शास्त्र सांगते. शास्त्र बोलते की एक मुखी ते चौदा मुखी रुद्राक्षाचे प्रकार त्या ठिकाणी शास्त्रानं सांगितले. आता एक मुखी रुद्राक्ष जे आहे ते एक मुखी रुद्राक्ष भगवान शंकराचं स्वरूप त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. एक मुखी रुद्राक्ष आणि ते अत्यंत दुर्मिळ त्या ठिकाणी राहतं. आणि ते रुद्राक्ष धारण जर केलं तर शिवपुराण सांगते की माणसाच्या हातानं घडलेली जी महत् पाप आहे, ब्रह्महत्या ब्रह्महत्या असेल किंवा असे अनेक जी पाप घडलेली त्या पापातून मुक्त होण्यासाठी हे रुद्राक्ष धारण केलं जातं. एकमुखी हे एकमुखी रुद्राक्ष धारण केल्याच्या नंतर लक्ष्मीची प्राप्ती होती असं शिवपुराण त्या ठिकाणी बोलतं. आता दोन मुखी रुद्राक्ष जे आहे, दोन मुखी रुद्राक्ष देव देवेश्वर याचं स्वरूप सांगितलेलं आहे. आणि हे दोन मुखी रुद्राक्ष जर धारण केलं तर शास्त्र सांगते की आपल्या अंतःकरणात इच्छा असलेल्या आपल्या अंतःकरणात असलेल्या कामना पूर्ण त्या ठिकाणी होतात. ते दोन मुखी रुद्राक्ष सांगितलं. आता तीन मुखी रुद्राक्ष सांगितलं. तीन मुखी रुद्राक्ष कोण धारण केलं पाहिजे? शास्त्र सांगते की तीन मुखी रुद्राक्ष त्यांना धारण केलं पाहिजे जे परमार्थामध्ये साधना करतायत, जे योगी आहेत, जे साधना करतात, जे आपलं संपूर्ण आयुष्य फक्त आणि फक्त भगवान शंकराला समर्पित करतात, अशी साधना करणारी जी साधक मंडळी त्यांच्यासाठी तीन मुखी रुद्राक्षाचं महत्व सांगितलेलं आहे. त्यांनी तीन मुखी रुद्राक्ष धारण केलं पाहिजेत असं शास्त्र सांगते. बाकीच्यांनी ते तीन मुखी रुद्राक्ष धारण करू नये. ज्यांनी भगवान शंकरालाच आपलं संपूर्ण आयुष्य समर्पित केलं त्याच्यासाठी तीन मुखी रुद्राक्षाचं कथन या शास्त्रानं किंवा शिवपुराणात त्या ठिकाणी वर्णन केलेलं आहे. आणि हे तीन मुखी रुद्राक्ष ज्ञानप्राप्तीसाठी धारण केलं जातं. आता चार मुखी रुद्राक्ष ब्रह्माचं स्वरूप सांगितलेलं आहे.
शिवपुराण बोलते की चार मुखी रुद्राक्ष हे ब्रह्माचं स्वरूप त्या ठिकाणी आहे आणि चार मुखी रुद्राक्ष पुरुषार्थ प्राप्त करण्यासाठी त्या ठिकाणी धारण केलं पाहिजे असं त्या ठिकाणी वर्णन करते. आता पाच मुखी रुद्राक्ष कालाग्नी रुद्र स्वरूप सांगितलेलं आहे आणि हे धारण केलं जातं पापाचा नाश करण्यासाठी. सहा मुखी रुद्राक्ष भगवान शंकराचे जे पुत्र पुत्र आहेत कार्तिकेय, त्या कार्तिकेयाचं स्वरूप त्या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि हे सहा मुखी रुद्राक्ष उजव्या दंडामध्ये धारण करायला सांगितलेलं आहे. उजव्या दंडामध्ये ते जर धारण केलं तर त्याचा फायदा, त्याचं महत्व वाढतं, म्हणून ते उजव्या दंडामध्ये धारण केलं जातं सहामुखी रुद्राक्ष. आता सातमुखी रुद्राक्ष अनंग स्वरूप सांगितलेलं आहे आणि हे धारण केल्यानं शास्त्र सांगते की माणूस माणूस शिवपुराण सांगते की माणूस कधीही दरिद्री होत नाही, म्हणून त्याच्यासाठी सात मुखी रुद्राक्ष सांगितलं. आठ मुखी रुद्राक्ष ज्याला अष्टमूर्ती भैरव स्वरूप सांगितलेलं आहे आणि हे धारण केल्याच्या नंतर माणूस अकाली मरण पावत नाही असं शास्त्र सांगते. त्याला आयुष्य पूर्ण मिळतं, पूर्ण आयुष्य तो होतो, त्याला अकाली मृत्यू कधीही येत नाही आणि जरी मृत्यू आला तरी मृत्यू नंतर त्याला शिवपद प्राप्त होतं असं शास्त्र सांगते. हे आठ मुखी रुद्राक्षाचं महत्व सांगितलं. नऊ मुखी रुद्राक्ष जे आहे ते भैरवाचं आणि कपिल मुनीचं स्वरूप सांगितलेलं आहे आणि ते आपल्या डाव्या हातामध्ये बांधलं जातं, धारण केलं जातं, डाव्या हातामध्ये त्या ठिकाणी धारण केलं जातं. आणि दहा मुखी रुद्राक्ष साक्षात विष्णू विष्णूचं स्वरूप त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. ते जर धार धारण केलं तर असं म्हणतात की मनुष्य प्रत्येक कार्यामध्ये यश प्राप्त करतो, कारण भगवान विष्णूचं ते स्वरूप सांगितलं. भगवान विष्णू ज्या ज्या त्या ठिकाणी आधार घेतात, भगवान विष्णू ज्याच्या सोबत राहतात. गीता ही बोलते, सगळ्यात शेवटच्या श्लोकामध्ये गीतेनं वर्णन केलं, यत्र योगेश्वर कृष्णः यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री विजयो भूतिर ध्रुवा नीतिर मतिर्मम, असं गीता त्या ठिकाणी वर्णन करते. म्हणून दहामुखी रुद्राक्ष भगवान विष्णूचं स्वरूप सांगितलं, तो जे धारण करतो त्याला निश्चित प्रत्येक कार्यामध्ये यश प्राप्त होतं. अकरामुखी रुद्राक्ष हे प्रत्यक्ष भगवान शंकराचं किंवा रुद्र स्वरूप सांगितलेलं आहे, ते धारण केल्याच्या नंतरही मनुष्य सर्वत्र विजयी होतो असं शिवपुराण त्या ठिकाणी बोलते. बारामुखी रुद्राक्ष आदित्य समान सांगितलं, कारण बारा आदित्य सांगितले, तेही धारण केलं तर ते धारण केलं जातं केसामध्ये धारण केलं जातं असं शास्त्र सांगते. शिवपुराण सांगते की बारामुखी रुद्राक्ष केसामध्ये त्या ठिकाणी धारण करावं. त्याच्यानंतर तेरामुखी रुद्राक्ष विश्वदेवाचं स्वरूप सांगितलं आणि चौदामुखी रुद्राक्ष जे आहे ते अत्यंत दुर्मिळ आहे, ते शक्यतो मिळत नाही आणि ते जर दैवयोगानं तुमच्या सद्भाग्यानं तुमच्या नशिबानं प्राप्त जर झालं तर ते भगवान शंकराचंच स्वरूप त्या ठिकाणी सांगितलेलं आहे असं त्या ठिकाणी सांगतात. शिवपुराण बोलते की कोणत्याही मुखी रुद्राक्ष तुम्ही घाला, अवश्य धारण त्या ठिकाणी करा. रुद्राक्ष धारण केल्याच्या नंतर भूत प्रेत पिशाच जारण मारण ह्या ज्या काही अघोरी विद्या आहेत त्या अघोरी विद्याचा कुठलाही परिणाम तुमच्या जीवनावर होत नाही. कारण आज अघोरी विद्या लोक अनेक जणावर करताना आपल्याला दिसतात. भानामती असेल, बाहेरच्या ज्या बिमाऱ्या आहेत ते बिमाऱ्या, ते आजार माणसाला होत नाहीत. त्याच्यासाठी कोणत्याही मुखी रुद्राक्ष तुम्ही धारण करू शकता, पण निश्चित ते रुद्राक्ष धारण केले पाहिजेत. पण रुद्राक्ष धारण केल्याच्या नंतर त्याचे काही नियम आहेत. कारण कुठलाही कुठली कुठलाही पथ्य जर आपल्याला पाळायचा असलं, कुठलाही जर धार्मिक विधी आपल्याला करायचा असेल तर त्याचे काही पथ्य असतात, त्याचे काही नियम असतात. ते नियम पाळल्या गेले तर त्यातून काहीतरी फल उत्पत्ती होते, काहीतरी त्याचा फायदा त्या ठिकाणी होत असतो. असं शास्त्र सांगते. रुद्राक्ष शास्त्र सांगते पांढऱ्या, लाल, पिवळ्या किंवा काळ्या धाग्यामध्ये वापरला जातो. असे त्याचे आहेत. पांढऱ्या, लाल, पिवळी किंवा काळी अशी कोणतीही दोरी, कोणताही धागा तुम्ही वापरू शकता आणि त्याच्यामध्ये ते धारण त्या ठिकाणी केलं जातं. कोणतं मुखी रुद्राक्ष दंडामध्ये धारण करावं, कोणती मुखी रुद्राक्ष डाव्या दंडामध्ये, कोणत्या उजव्या दंडामध्ये, कोणतं केसामध्ये आणि कोणतं गळ्यामध्ये धारण करावं, याचं सगळं वर्णन मी तुम्हाला शिवपुराणानुसार सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. रुद्राक्ष धारण केल्याच्या नंतर शास्त्र सांगते मांसाहार शास्त्रानं वर्जित सांगितलेला आहे. मांसाहार करून रुद्राक्ष धारण केलं जात नाही, त्याच्यासाठी मांसाहार प्रतिबंध सांगितलेला आहे. रुद्राक्ष धारण केल्याच्या नंतर शास्त्राने जे नियम सांगितले त्या नियमामध्ये सगळ्यात महत्त्वाचं रुद्राक्ष धारण करत असताना महा महामृत्युंजय मंत्र जो आहे तो महामृत्युंजय मंत्र म्हटल्याच्या नंतरच ते रुद्राक्ष धारण त्या ठिकाणी केलं पाहिजे, असे शास्त्रानं वर्णन त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि रुद्राक्ष धारण केल्याच्या नंतर निरंतर भगवान शंकराची आठवण दररोज आपण त्या ठिकाणी वेळ मिळेल तसं त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. असं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण रुद्राक्ष आणि कावड या दोन संदर्भाने चिंतन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही लाईक केल्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत तो व्हिडिओ पोहोचेल. असो आताचा हा व्हिडिओ आपण या ठिकाणी थांबू, नंतर पुढचा व्हिडिओ आपण बनवणार आहे. या श्रावण महिन्यात जी सगळ्यात महत्त्वाची कथा सांगितली, जी चारही श्रावण सोमवाराची मूळ कथा सांगितलेली, ती मूळ कथा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे पुढचा व्हिडिओ नक्की तुम्ही पहा. असो आताचा व्हिडिओ आपण या ठिकाणी थांबू. रामकृष्ण हरी, जय शिवशंकर.